आपलं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हे औद्योगिक नगरी म्हणून देखील ओळखलं जातं आणि दैनंदिनपणे वाहना वाढणाऱ्या वा वाहनांची संख्या लक्षात घेता बऱ्याच ठिकाणी नो पार्किंगच्या ठिकाणी वाहने पार्क करणे, त्याचबरोबर चौकामध्ये फुटपाथवर गाड्या लावणे हे हे प्रमाण वाढत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं वाहतूक कोंडी सोडविण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून आपल्याकडे टोईंगची जी कार्यपद्धती आहे ती अवलंबण्यात येणार असून एकूण पंचवीस वाहने आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये या कार्यासाठी वापरली जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आठ वाहने उपलब्ध झालेली असून यापुढे जे बेकायदेशीररित्या पार्क केलेली वाहने आहेत, महत्त्वाच्या चौकांमध्ये वाहतूक कोंडी करणारे, रस्त्यावर फुटपाथवर लावली जाणारी वाहने आहेत, ही टो करून त्यांना त्या ठिकाणी कायदेशीररित्या चलन केलं जाणार आहे. यामध्ये ज्या वाहनांवर जुने चालन आहे आणि त्याच वाहनानं जर नो पार्किंगच्या ठिकाणी वाहन लावले तर जुनं किमान एक चलन आणि चालू एक चलन असे दोन चलनं तरी संबंधित वाहन मालकाला भरणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आवाहन आहे की पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये या दृष्टिकोनातून आपण योग्य ठिकाणी आणि वाहतुकीस अडचण होणार नाही अशा ठिकाणीच आपली वाहने पार्क करावीत. धन्यवाद.